नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. सावनी आता हर्ष समजून सागरला म्हणत असते की तू दारूच्या नशेत त्या दिवशी खूप काही बरळलास. अरे सईच्या ॲबॉर्शनचे खोटे पेपर तू सागरला दाखवून मी त्याला फसवलं हे सिद्ध करून दाखवलंस. तेव्हा आता मागून मुक्ता मीडियाला घेऊन तिथे आलेली असते आणि ती टाळी वाजवत सावनीला म्हणते की वा सावनी, हा सगळा तुझाच प्लॅन होता ना. आता एक लक्षात ठेव, आम्ही आदित्यची कस्टडी मिळवणारच. तेव्हा आता सावनी ही पाया पडू लागते मुक्ताच्या आणि म्हणते की माझं चुकलं. तेव्हा सागरही उभा राहतो आणि सावनीला अजून मोठा धक्का बसतो, कारण ती त्याला हर्ष समजलेली असते आणि सर्व सत्य तिने ओकून टाकलेलं असतं. तर इकडे आता सागर आणि मुक्ता एकमेकांचा हात पकडतात आणि म्हणतात की आता सावनी तू आम्हाला कोर्टात भेटायचं. तेव्हा आता आदित्यची कस्टडी आम्हीच मिळवणार आहोत असं म्हणून आता ते निघून जातात. तर इकडे मात्र सावनी ही एकटी पडलेली आहे प्रेक्षकांनो, खूप मोठ्या संकटात आहे सावनी, कारण तिचं सत्य तिने स्वतःहूनच कबूल केलेलं आहे. आता आदित्यची कस्टडीसुद्धा सागर आणि मुक्तालाच मिळणार आहे असं रंजक वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो. पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.